नमस्कार, आता आपण विरार पश्चिमेला उपस्थित आहोत. आपण माझ्या मागे बघू शकता, आज सलग दुसरा दिवस आहे, पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. वसई विरारमध्ये मान्सून हे जोमाने बरसत आहे. कालच्या दिवसामध्ये सबंध दिवस पाऊस पडत होता, परंतु दोन तीन तासाच्या पावसानंतरच काल विरार पश्चिमेची ही हालत होती. ही विरार पश्चिमेचा कोणता आतला किंवा आपण म्हणू शकतो स्लम परिसर नाहीये, हा स्टेशन परिसर आहे आणि स्टेशन परिसरची हालत जी आहे ती आपण पाहायला पाहू शकतो. आजचा दिवस जो आहे तो मधला दिवस आहे, त्याच्यामुळे आपण पाहू शकतो विद्यार्थी असू दे किंवा इतर जे कोणी आहेत, का, कामावर जाणारे कामगार असू दे किंवा वाहन चालक आहेत, या लोकांना आज किती त्रास होत आहे. आणि फक्त विरार पश्चिमेचा एकच परिसर नाहीये, तर एम बी एस्टेट असू दे, संजीवनी हॉस्पिटलकडचा परिसर असू दे, हा पाण्याखाली गेलेला आहे. viva college जे आहे ते दरवर्षीप्रमाणे जसं बुडतं तसं पाण्याखाली गेलेलं आहे आणि इतक्या मोठ्या त्रासाने पुन्हा एकदा नागरिक त्रस्त झालेले आहेत. आपण म्हणू शकतो गेल्या काही वर्षांमध्ये आपण जसं पाहिलं, काही महिन्यांमध्ये जो बदल वसई विरारमध्ये झाला, bahujan vikas aghadi ची सत्ता गेली आणि बहुजन भाजपचे rajan naik या ठिकाणी जिंकून आले, परंतु लोकांना जे परिवर्तन हवं होतं ते खरंच वसई विरारला मिळालंय का, हा एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. आपण ज्या परिसरामध्ये उभे आहोत हा परिसर गेल्या अनेक वर्षांपासून बुडत होता आणि या परिसरांचा हवाला देत जे आहेत ते आमदार, जे आत्ताचे आमदार आहेत, त्यांचं असं म्हणणं होतं की ही सगळी परिस्थिती बदलेल, नालेसफाई होईल आणि या ठिकाणी आपण जे आहे ते कार्यरत आहोत. पण खरंच काम आमदार कार्यरत आहेत का? गेल्या काही दिवसांमध्ये पावसाचा सलग बॅटिंग जे आहे ते वसई विरारमध्ये सुरू आहे आणि कालचा आणि आजचा दिवस तर अक्षरशः पावसाने वसई विरारला झोडून काढलेला आहे आणि ह्या ठिकाणी नागरिक जे आहेत ते त्यांच्या त्यांच्या दैनंदिन आयुष्यामध्ये व्यस्त आहेत. परंतु इतकं सगळं होत असताना नालेसफाईचा एक महत्त्वाचा मुद्दा जिथे खुद्द आमदार स्नेहा दुबे यांनी पाहणी केली होती, त्याचा काही फरक पडला आहे का, हे मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतो. इतकंच नाही तर पाणी भरणार नाही, कारण गेल्या काही वर्षांमध्ये ज्यांची सत्ता होती त्यांच्यामुळे पाणी भरत होतं, वसई विरार बुडत होतं आणि त्याच्यावर सतत आरोप जे आहेत ते आमदारांकडून लावले जात होते, आत्ताच्या आमदारांकडून. मग आत्ताचे आमदार खरंच हे दौरे करतायत का, इकडचं जी काही परिस्थिती आहे ह्याची पाहणी करतायत का, ह्याच्यावर काही उपाययोजना काढतायत का, हा एक मोठा प्रश्न उपस्थित राहिलाय. वसई विरारमध्ये परिवर्तन तर झालंय, परंतु नागरिकांना हवं होतं ते परिवर्तन झालंय का, की फक्त भाजपला आपले खिसे भरण्यासाठी आणि ठेकेदारांना कामं देण्यासाठी हे परिवर्तन झालेलं आहे? कारण आता जी परिस्थिती विरारची गेल्या तीस वर्षांमध्ये होती, ज्याच्यावर नाव ठेवलं जात होतं, तीच परिस्थिती आजही आपण पाहू शकतो. म्हणजे वसई विरारमध्ये फक्त सत्ता बदल झालेला आहे, इतर कोणताही बदल झालेला नाहीये. नोव्हेंबरमध्ये सत्ता बदल झाला, जवळपास आज सहा ते सात महिने झाले. सहा ते सात महिन्यांमध्ये नालेसफाईचा मुद्दा होता, गटारांची ढाकणं बसवण्याचा मुद्दा होता, तसंच जे रस्त्यात जे सखल भाग आहेत त्यांच्यावर काम करण्याचा मुद्दा होता. परंतु हे सगळे मुद्दे जे आहे याच्यावर काम न करता आमदारांनी फक्त दौरे केले आणि यामध्ये फक्त पाहणी केली. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या हातू हाती आयुक्तांच्या हातात फक्त जबाबदाऱ्या दिल्या आणि महानगरपालिकेचे अधिकारी आणि आयुक्त हे किती काम करतात हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यांच्या हातात काम देऊन फक्त उभं राहून पाहणी करण्याचं काम केलं आणि त्या पाहणीमध्ये देखील काहीच नव्हतं, फक्त आणि फक्त पाहणी करत इथे इथे फिरत हे फोटो काढले गेले आहेत. आज वसई विरारची परिस्थिती जी आहे आपण पाहू शकतो कशी परिस्थिती आहे आणि अजूनही याची दखल कुठेच घेतली जात नाहीये. यात एक महत्त्वाचा मुद्दा आहे की वसई विरारमध्ये पावसाची इतकी भीषण परिस्थिती असताना आणि वसई विरारची परिस्थिती पाव पावसामध्ये कशी होते हे माहीत असताना पण आमदारांकडून दौरे केले जात नाहीये, तर फक्त वाढदिवसांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. असं म्हणतात की bahujan vikas aghadi सततचा आरोप लावते की हे बहुजन भारतीय जनता पार्टीचे आमदार जे आता सत्तेमध्ये आलेले आहेत त्यांना फक्त फिता कापायचे आहेत आणि वाढदिवस साजरे करायचे आहेत. परंतु गेल्या काही दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर आमदारांनी फक्त कार्यक्रमांना भेट दिली आहे, तर ह्यामध्येच वाढदिवस साजरा केले आहेत. परंतु आत्ताची परिस्थिती ही जाणून घेण्यासाठी विरार पश्चिमेला आमदारांची फेरी आहे का? ग्लोबल सिटी आणि त्या, त्या बाजूचे परिसर सोडले तर खरंच वसई विरारची जी खरी परिस्थिती आहे ही दाखवण्यासाठी आमदारांचे दौरे सुरू आहेत का, हा मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय.